मी अनिकेत कांबळे, बी एन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता, आज अजितदादांच्या बंगल्यासमोर आम्ही आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता, अजितदादांच्या बंगल्यासमोर जनसामान्यांची खूप मोठी गर्दी झालेली आहे. तर त्याच त्याचबरोबर आज अजितदादांच्या बंगल्यासमोर काही नवीन गाड्यांचं उद्घाटन झालेलं आहे. तरी आपण अग्निशमन दलाचे अधिकारी काही आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. तर काय सांगताल, आज दादांच्या समवेत एवढ्या गाड्यांचं उद्घाटन झालेलं आहे?
हम्म, हम्म. अं, मदत व पुनर् माननीय मदत व पुनर्वसन विभाग, मंत्रालय, महाराष्ट्र शासन यांच्याकडनं महाराष्ट्राच्या दोनशे चौदा नगर परिषदांना अग्निशमन फायर फायटिंग बुलेटचे वाटप झालेले आहे. त्यातली बारामती नगर परिषद ही अवर्ग असल्यामुळे आपल्याला अवर्गाला अं, लोकसंख्येच्या हिशोबाने चार फायर फायटिंग बुलेट आपल्याला अं, हे झालेले आहे, हस्तांतरित झालेले आहे. या फायर फायटिंग बुलेट जिथं मोठ्या अं, गल्लीबोळामध्ये, लहान गल्लीबोळामध्ये जिथं मोठे अग्निशमन वाहन जाऊ शकत नाही, त्या वाहना तिथं त्या जागेमध्ये ही बुलेट जाऊ शकते. जिथे गल्ली अरुंद रस्ता, अरुंद बोळमध्ये बुलेट जाऊ शकते. याच्यावर लागलेले जे फायर फायटिंग आहेत, high pressure water mist fire fire fighting cylinders आहेत, हे सिलेंडर्स तुम्ही वापरू शकता. एका ह्याच्यात नऊ लिटर ची कपॅसिटी आहे, आठ लिटर पाणी आणि एक लिटरचं फोम सोल्युशन असतं, A triple A foam solution म्हणतात त्याला, ते हे वापरू शकता. एका ठिकाणी लागली, कोणाच्या एक्स वाय झेड ठिकाणी लागली, गाडी एका ठिकाणी घेऊन आपण हे कनेक्शन्स काढून, हे इथले हे लॉक करून हे तुम्ही वॉटर मिस्ट स्वतःच्या खांद्यावर बांधून जाऊ शकता. याच्यामध्ये आज, अ, हे करण्यासाठी, अलर्ट करण्यासाठी वगैरे, चावीला हे करण्यासाठी याला लाइटिंग पण दिलेलं आहे. अंधारात वगैरे सायरन लाईन वगैरे सगळं दिलेलं आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी मोठ्या गाड्या पोहोचू शकत नाहीत त्या ठिकाणी फक्त या छोट्या गाड्या जाऊन लवकरात लवकर आग विझवण्याचा प्रयत्न करू शकतात.
शकत नाही, जाऊन हो, लवकरात लवकर आग विझवू शकतात, आग विझवू शकतात. आग विझवण्याचा प्रयत्न करून जीवित व वित्तहानी वाचवू शकतात. याच्यामध्ये हे ना, हे लाईट आहे, हे डीम लाईट आहे, व्हायलेट लाईट, हा मागचा लाईट हा त्याच्यासाठी दिलेला आहे. इमर्जन्सीला फायरच्या गाडीला सायरन असतं, इमर्जन्सीचं असतं, तर त्याच्यासाठी हे. आणि हे अंधारात पण हे कामी पडले, प्लस पॉईंट ठरेल अंधारात वगैरे किंवा जिथं लाईट नसेल, हे असेल, हा लाईट ब्लिंक झाला तर याच्यामुळे हे राहील.
Thank you. आपण पाहू शकता, आज त्यांनी माहिती दिलेली आहे की वर अजितदादांनी नियोजनातून या संपूर्ण गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. तर त्यासाठी कॅमेरामन प्रसाद साबळेसह अनिकेत कांबळे, बारामती.